हिंगोली राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीने आज गांधी चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस मंत्री धनंजय मुंडे यांनी मंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर गांधी चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जल्लोष करण्यात आला यावेळी जिल्हाध्यक्ष बी डी बांगर अध्यक्ष केशव दुबे माजी नगरसेवक हकीम बागवान युवा नेते सुजय देशमुख स्वप्नीलिंगळे सुरेश वडकुते विद्यार्थी आघाडीचे तेजस पवार इम्रान भाई विक्रांत मोदीराज यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते चंद्रकांत वैद्य मुख्य संपादक हिंगोली दोघांनी राज्यमंत्र्याचा आणि सात सणांनी कॅबिनेट मंत्र्याचा जो शपथविधी घेतला आहे आणि महायुतीच्या मग भारतीय जनता पार्टीचे असतील शिवसेनेचे असतील या सर्वांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली त्या सर्वांना हिंगोली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं शुभेच्छा येणाऱ्या काळात राष्ट्रवादीच्या मंत्र्याकडनं महायुतीच्या मंत्र्याकडनं लोकाभिमुख आणि लोकांच्या कामाकरिता आपलं काम मंत्रीपदाचा कार्यकाळ हा चांगल्या पद्धतीने करतील त्याच पद्धतीने मराठवाड्यातलं एक अत्यंत अभ्यास अभ्यासभूमी असलेलं नेतृत्व गरिबापासून तर मोठ्यापर्यंत छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत आपला महिलांपर्यंत ज्यांना खरंच कुठल्याही गोष्टीची आवश्यकता असलेलं आणि समाजाप्रती आपल्या भागातील लोकांप्रती प्रेम असलेला एक धडाडीचा नेता सन्माननीय धनंजय मुंडेसाहेब यांनीसुद्धा आज शपथविधी घेतली त्यांच्या शपथविधीबद्दल इथल्या काही पदाधिकाऱ्यांनी माझ्या क्षेत्रातल्या पदाधिकाऱ्यांनी पदा मोतीचूडचे लाडू हे बांधवांना सर्वसामान्य केला ॲटो रिक्षा असतील रिक्षाचालक असतील हातगाडी चालक असतील बाकीचे व्यापारी असतील मोठे व्यापारी असतील शहरात तमाम लोकांना लाडूंचं भरवण करून आपला आज हा आनंद साजरा केला आहे नक्कीच लोकांना हिंगोली जिल्ह्यातल्या लोकांना जी राष्ट्रवादीकडनं अपेक्षा आहे येणाऱ्या काळात राष्ट्रवादीचे पदाधिकारी मी स्वतः जिल्हाध्यक्ष या नात्यानं लोकांच्या पूर्ण गरजापर्यंत आम्ही पोहोचू आणि हे येणारं राहणारं पाच वर्षाचं सरकार आम्ही लोकांची तळागळ्यातली कामे ज्यांना अडचणीत अशा लोकांची पूर्ण अडचणीची कामे नक्कीच येणाऱ्या काळात करण्याचा प्रयत्न करू पिढी बांगर तू मागे तू मागेच